की महाराष्ट्रामध्ये कुठलेही समाज एकमेकासमोर उभे आहेत अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होणं योग्य नाही.
सभा सुरू आहे आणि भुजबळ यांनी अनेक सवाल उपस्थित केले. जे लाठीचार्ज झाला तत्पूर्वी दोन्ही समाजामध्ये थोडंसं
एक तणाव वाढताना दिसत आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये.
मी पहिल्यांदा तर सर्व समाजांना विनंती करू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये कुठलेही समाज एकमेकासमोर उभे आहेत अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होणं योग्य नाही. मी ओबीसी समाजाला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकार ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही. आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात संकल्पबद्ध आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात अतिशय स्पष्ट घोषणा केली आहे. पण त्याचवेळी कुठल्याही प्रकारे ओबीसी समाजावर अन्याय होईल अशा प्रकारचे निर्णय राज्य सरकार करणार नाहीये. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी देखील आश्वस्त केलेलं आहे. म्हणून अशा प्रकारची शंका सर्वांनी मनातनं काढून टाकावी आणि महाराष्ट्रात शांतता कशी नांदेल असा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया.
रुग्णालय आपल्या दारी योजना सुरू होत आहे.
संभाजीराजे यांनी छगन भुजबळांवर टीका केलेली आहे की छगन भुजबळ दोन समाजात संभाजीराजे यांनी
कोणी केली?
संभाजीराजेंनी राजीनामा मागितला आहे छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळ.
तेढ निर्माण करताय.
मला ते काय म्हणाले, हे काय म्हणाले माहीत नाही. मी प्रवासात होतो, त्याच्यामुळे मी काही भाषण देखील ऐकलेलं नाही, त्यामुळे त्याच्यावर मी कमेंट करणार नाही.
एक लाठीचार्ज झाला होता तेव्हा पोलिसांवर पहिले खूप मोठा हल्ला झाला, तर एवढं नमतं का जरांगे पाटलांबाबत असा एक सवाल.
रुग्णालय आपल्या दारी, रुग्णालय.
मी ऐकलंच नाहीये तर तुम्ही आता मला त्याच्यावर प्रश्न का विचारता? मी त्यांचं भाषण ऐकलं असतं तर मी त्याच्यावर काही ना काही बोललो असतो. मी ऐकलं नाही ते.